राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष कनवदादा वसंतराव चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. यावेळी यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता विविध क्षेत्रातील मान्यवर असतील किंवा विविध घटकातील आमदार, नेते मंडळी, राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील त्यांचं जे काही काम आहे त्यानुसार सामाजिक क्षेत्रातील सर्वांनीच या वाढदिवसात हजेरी लावलेली आहे. हा वाढदिवस नक्की कशा पद्धतीने साजरा करण्यात आला याविषयीची अधिक माहिती घेऊया. कनवदादा चव्हाण हे आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आज आपला वाढदिवस आहे, प्रथमतः आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही बघितलं की सर्वच क्षेत्रातील लोक, सामाजिक असतील, विविध क्षेत्रातील लोक आज इथे आलेले आहेत, आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने आभार मानाल सर्वांचे?
एक तर मी स्वतःला खूप लकी समजतो की एवढे सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक मला भेटायला आले. खरं तर मी एक खूप छोट्या समाजाचा माणूस आहे, खूप छोटीशी संस्था, सोशल सर्व्हिस संस्था चालवतो आणि विरोधी पक्षात काम करतो, तरी इथे एवढी लोक आले तर मला खूप हे वाटतं की बाबा मी खरंच काहीतरी करू शकतो सोशल फील्डमध्ये, पॉलिटिकल फील्डमध्ये. हे करायचं मला धाडस मिळतं, कॉन्फिडन्स मिळतंय, तर त्यामुळे करतोय. आणि
सामाजिक क्षेत्रात देखील आपण खूप आहात आणि मुलींकरता देखील आपलं कार्य मोठ्या पद्धतीने चाललंय आणि आज ही सर्व जनता आपल्या सोबत आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच चांगलं वाटतंय. म्हणजे मुलींसाठीच नाही, म्हणजे एज्युकेशनसाठी, नेचरसाठी, भूकसाठी आम्ही खूप काम करत असतो रेग्युलरली आणि त्यामुळेच ही सगळी लोक माझ्या मित्रमैत्रिणी मला सपोर्ट करत असतात, माझे नातेवाईक मला सपोर्ट करत असतात, त्यामुळे मी मला पुढे जायचं बळ मिळत असतो. मोहनदादा जोशी आले, रमेशदादा बागवे आले, आमचे प्रशांतदादा जगताप शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ते आले, सचिन तावरे आले, महेशदादा तपासे आमचे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत ते आले, अजून खूप मान्यवर नगरसेवक वगैरे सगळे, रफिकभाई शेख आले, खूप लोक असे आले, भेटून गेले, ते सगळे मित्र आहेत आमचे, येत असतात, त्यांचं प्रेम आम्हाला नेहमी मिळत असतं. सर्वांचे सर्वांचे खूप आभार मानतो की ते माझ्या बर्थडेच्या पार्टीला आला आलेत आणि मला आशीर्वाद दिला, मला साथ दिली, मला प्रेम दिलं, त्यामुळे मी सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे.
संघटनेचे सहकारी आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष माझे सहकारी मित्र कनवजी चव्हाण यांचा आज वाढदिवस. मी त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. कनवजींचे वडील हे आमचे नेते राहिलेले आहेत.
राज्याचे माजी मंत्री, राज्याचे माजी खासदार, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब हे कनवजींचे वडील होत आहेत. त्याच्यामुळे विषय असा आहे की कनवजींच्या रक्तातच सामाजिक आणि राजकीय वारसा आहे. मला खात्री आहे की आज त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना येणाऱ्या पुढच्या अनेक वाढदिवसांना शहरातले एक युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाईल. त्यांच्यामध्ये ते नाही का गुण आहेत. येणाऱ्या काळामध्ये ईश्वर त्यांना आणखीन त्यांची सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याकरता ताकद देऊ ही सदिच्छा व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
कनव चव्हाण हा माझा धाकटा भाऊ आहे आणि आज त्याचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी त्याला आशीर्वाद देण्यासाठी मुंबईवरून आलो आहे. मी तो सामाजिक क्षेत्रात फार चांगलं काम करतो. युग फाउंडेशन नावाची त्यांनी एक संस्था उभारली आहे, त्याच्यामध्ये महिलांना, मुलांना, तरुणांसाठी तो खूप चांगलं काम करतोय. राजकारणात मिळालेली इज्जत राजकारणाच्या बरोबर संपते, पण सामाजिक क्षेत्रातली इज्जत कधी संपत नाही. त्यांनी राजकारणात जरूर यावं, परंतु सामाजिक क्षेत्रातलं जे काम आहे अतिशय उल्लेखनीय आहे. त्याचे वडील वसंत चव्हाण साहेब, स्वर्गीय चव्हाण साहेब हे माझे राजकीय गुरु होते. त्यांच्याकडनं मी बरंच काही शिकायला मला मिळालं. आणि कनवला मी आजच्या त्याच्या वाढदिवसानिमित्ताने खूप खूप आशीर्वाद देतो. त्याने मोठं व्हावं, सामाजिक क्षेत्रात मोठं व्हावं, राजकारणामध्ये मोठं व्हावं आणि पुणेकरांची, महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करावी.
आमचा लाडका पण आहे, तरुण पण आहे, वैचारिक भूमिका घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे कनव. आणि आज त्याचा वाढदिवस आहे. त्याला मनापासून अभिष्ट चिंतन करत असताना कसं आहे की घराण्याला एक राजकीय एवढा मोठा वारसा, बौद्धिक वारसा सुद्धा होता, विचाराचा वारसा होता, परंतु कनवची जी काम करण्याची पद्धत आहे त्यांनी प्रसिद्धीच्या ह्याच्यामध्ये न जाता एन जी ओच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाजकार्याला सुरुवात केली आणि ते समाजकार्य करत असताना समाजातील जे प्रश्न आहेत ते अभ्यास केला, ते समजून घेतलं आणि त्यासाठी सातत्याने तो काम करतो. राजकीयपेक्षाही सामाजिक काम करणारा ची ओळख आहे आणि म्हणून आज त्याला मनापासून शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने आता तरुण आहे, त्याला भरपूर मोठ्या संधी आहेत पुढं आणि निश्चितपणे आमचा विश्वास आहे की तो चांगलं काम करेल.
आज कनव चव्हाण यांचा वाढदिवस आहे. आज कनव चव्हाणना मी नगरसेवक रफिक शेखच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्याच्या पुढच्या पुढचं आयुष्य चांगलं जावं ही शुभेच्छा.
आज आपण या ठिकाणी ज्या कारणास्तव आपण ज्या कारणास्तव आपण जमलेले आहे, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का कनव वसंतराव चव्हाण जे माजी मंत्री यांचे चिरंजीव आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी आपण आलो. वसंतरावांच्या संदर्भातलं या पुण्या शहरामध्ये नाही तर बलके पूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्र नाही तर आपल्या म्हणजे सगळ्यांना माहिती आहे का एक हृदय ज्यांचं एक दुसरा जो हृदय होता तो शरद पवार आणि वसंतराव चव्हाण ही त्यांची एक ओळख आणि त्यांची चिरंजीव कनव. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी मी अहमदनगर शहर त्याला जे अहिल्यानगरी आज आपलं जे नाव नामकरण झालेलं आहे, तिथून मी दीप नारायण चव्हाण या एवढे लांबून त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी मी आलो, त्यांना शुभेच्छा दिली आणि त्यांना मी सांगितलं का महाराष्ट्रभर आणि देशाभर पक्षामध्ये आणि समाजामध्ये जे वसंतरावांचं जे एक नाव आहे किंवा वसंतराव चव्हाणांच्या संदर्भातलं ते त्यांची एक जी विचारधारा जी आहे ते कनव जे चालवतात आहे परमेश्वरच्या कृपेने तेवढ्या लेवलवर त्यांना मी आजच्या दिवशी शुभेच्छा देतो का त्यांनी सुद्धा समाजात आणि महाराष्ट्रभर राजकारणामध्ये जसे वसंतरावने केलेलं आहे, जी नीव टाकलेली तीच पुढे त्यांनी वाढवावी, हीच आजच्या मी गोरक्षनाथ गोगादेवच्या चरणी त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कनव वसंतराव चव्हाण हे माझ्या परम मित्राचे चिरंजीव. त्यांच्याविषयी मला सांगायचं आहे की त्यांची आत्तापर्यंतची जी कारकीर्द आहे राजकारणातली आणि समाजकारणातली, ही सर्वांना ज्ञात आहे. त्यांनी ची धावपळ, त्यांची मेहनत, त्यांचं श्रेय हे इतकं आहे की आत्ता जे पूर्वीपासून जे कार्यकर्ते काम करत होते त्या सर्वांच्या थोडं एक पाऊल पुढे जाऊन ते काम करतात. त्याच्यामुळं निश्चित भावी आयुष्य त्यांचं सुखाचं, समृद्धीचं, राजकारणात तर अति उच्च पदावर त्यांनी जावं, पुणे मनपामध्ये सदस्य व्हावं, मंत्रालयामध्ये जावं, त्याच्यानंतर केंद्रीय सांसद म्हणून नाव कमवावं, वडिलांची अपूर्ण राहिलेली इच्छा त्यांनी पूर्ण करावी आणि या सर्व गोष्टीला आम्ही त्यांच्या पाठीमागं समाज म्हणून, मित्र म्हणून, परिवार म्हणून खंबीरपणे उभे आहोत. एवढेच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्कीच मी त्याला पुढच्या आता आपण बघतोच आहे, मी सगळ्यात आधी कनवला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि पुढच्या सहा महिन्यात ज्या इलेक्शन आल्या नाही नगरसेवकाची, आणि त्यांनी खूप छान मला वाटतं गेले दोन वर्ष तो खूप छान काम करतोय. प्रत्येक आपल्या वाडीत असेल, वस्तीत असेल, आपल्या एरियात असेल, प्रत्येक कार्यक्रम हे त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे लोक लोकांचा जनसंपर्क त्यांनी जो ठेवलेला आहे तो कायम त्यांनी तसाच ठेवावा आणि पुढं आपल्या वडिलांसारखं खूप मोठं नाम नाव कमवावं आणि असंच त्यांनी कायम लोकांच्या मदतीला धावावं. एक सामाजिक काम तो जो करतोय त्याच्याकरता मी शुभेच्छा देईन आणि त्यांनी अशीच त्याची उन्नती होत राहो अशा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
कनव चव्हाण एक युवा कार्यकर्ते, नेते, सर्वांना घेऊन जाणारे आणि सर्व धर्म समभाव, आपल्या वडिलांचा जो वारसा आहे पुरोगामी विचाराचा, तो त्यांनी जपलेला आहे. आपण बघता त्याच्या वाढदिवसाला इतके सर्व समाजाचे लोक आले, हे त्याच्या कार्याची पावती आहे.
एक युवकामध्ये आणि विशेष मेतर समाजामध्ये एक नवीन नेतृत्व ते उभं राहते आणि वडिलांचा जो वारसा आहे, वडिलांच्या विचाराच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी एक चांगलं काम केलंय. राष्ट्रवादीला एक ताकद देण्याचा कार्यक्रम त्यांना राष्ट्रवादी पक्षाला मिळाला तर कनव चव्हाणच्या माध्यमातून, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. कनव हा युवकामध्ये अत्यंत मनमिळाऊ आहे आणि त्याचं भविष्य उज्ज्वल आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या शंभर टक्के आम्ही त्याच्या पाठीमागे राहणार.
नमस्कार, मी अविनाश रमेश बागवे. मी आमचे बंधू समान असलेले मित्र कनवजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी अनेक वर्ष या सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं उल्लेखनीय काम केले, म्हणजे व्यवसायात चांगली प्रगती करत असताना देखील सामाजिक बांधिलकी त्यांनी कधी सोडली नाही. त्यामुळे त्यांना नक्कीच भावी आयुष्यामध्ये याचा फळ मिळेल आणि अपेक्षा व्यक्त करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या या कामाला नक्कीच न्याय देईल. आम्ही सगळेजण त्यांच्या सोबत आहोत. त्यांना खूप खूप पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, आमचे मोठे बंधू कनवदादा चव्हाण यांचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांच्यामध्ये वडिलांचे जे गुण आहेत, समाजाच्यासाठी काहीतरी करायचं, ते त्यांच्या ब्लडमध्येच त्या अ, सगळ्या गोष्टी आहेत. कारण की अ, वसंतराव चव्हाण म्हणजे त्यांचे वडील यांचा म्हणजे पुण्याचे पालकमंत्री असताना त्यांनी योग्य ते निर्णय घेतलेत आणि सर्व समाजाला सोबत घेण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनी केलं आणि तीच दिशा ठरवण्याचं कामही कनवदादा आज करत आहेत. म्हणजे एक मित्र, एक भाऊ म्हणून असं वाटतं की बाबा त्यांनी यशाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या एक एक करून अशाच वरती चढत गेल्या पाहिजेत. आणि मी आई तुळजाभवानीच्या चरणी एकच प्रार्थना करेल, त्यांना उदंड आयुष्य लाभू देत आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीने त्यांचा मान गौरव वगैरे होऊ देत आणि वडिलांच्या पेक्षा दोन पावलं पुढे जाऊन, म्हणजे राज्यसभेचे खासदार होते त्यांचे वडील, तर ते लोकसभेच्या खासदारापर्यंत जावेत, एवढीच एक ईश्वरचरणी प्रार्थना. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे मोठे भाऊच आहेत ते. आज त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं ह्या परिसरात, पुणे शहरात एकदम लाख मोलाचं काम आहे आणि लोकांच्या अडचणीच्या टायमाला धावून येतात ते. खूप त्यांचं चांगलं काम आहे आणि लोक खूप हॉस- हॉस्पिटलसाठी येऊ किंवा लोक अडचण असेल तेव्हा येऊ, तेव्हा हे ते उपयोगी पडतात सगळ्यांच्या अं, ह्याच्या. आणि राष्ट्रवादीमध्ये खूप चांगलं त्यांचं काम आहे आणि त्यांचे वडील खासदार होते, त्यांचा त्यांना आशीर्वाद आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
कनव सरांना उम्मत सामाजिक विकास संस्थेतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसानिमित्त. फिरोज शेखलाल बागवान, मी उम्मत सामाजिक विकास संस्थापक संस्थापक अध्यक्ष बोलत आहे. त्यांना शुभेच्छा द्यायला आम्ही यांच्या इकडे आलो.
नमस्कार सर्वांना, जय भीम.
अस्सलाम वालेकुम. आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते कनवदादा चव्हाण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही उम्मत सामाजिक विकास संस्था पुणे शहर महाराष्ट्र राज्य आमचे अध्यक्ष फिरोजभाई बागवान त्यांच्यासोबत आज इथं आम्ही त्यांच्या वाढदिवस साजरा करताना आम्ही या ठिकाणी आलेले आहे. त्यांच्या मनापासून धन्यवाद.
आज अ, कनवदादांचा वाढदिवस. कनवदादा म्हणजे असं नेतृत्व आहे की त्यांना अ, शिक्षणाची आवड आहे. म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या सक्षमीकरणासाठी, सबलीकरणासाठी आज जर कोणी पुढाकार घेत असेल तर ते कनवदादा चव्हाण. माजी खासदार वसंतराव चव्हाणांचे हे चिरंजीव आहेत. पण आज कनवजी एवढे सगळं काम करतात आहे. समाजात अनेक असे उपक्रम आहेत की कनवदादांच्या मार्फत ते राबवले जातात. कनवदादा हे खरंच अतिशय होतकरू आणि हेल्पफुल अशी व्यक्ती आहे. आणि आज अ, नक्कीच कनवदादांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि कनवदादांच्या हातून हे कार्य असंच घडत राहावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आदरणीय स्वर्गीय अ, कॅबिनेट मंत्री आपले वसंतराव अ, चव्हाण यांचे चिरंजीव कनवदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं सगळे शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळे सगळे जमलेलो आहोत. आणि आलो तर अ, मी एवढंच सांगेन की दादांचं काम, कनवदादाचं काम सामाजिक अ, सामाजिकमध्ये म्हणजे भुकेल्याची भूक जाणणारा, ताणल्याची ताण जाणणारा, कधीही त्यांना असा कोणत्याही गोष्टीचा गर्व नसलेला असा आम्हाला नगरसेवक तर आवाज हवाच आहे. आणि आम्ही एवढंच सांगू की अ, दादांना पुढच्याही वाटचालीत शुभेच्छा.